नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पीएम किसानच्या संदर्भात एक महत्वपूर्ण असा अपडेट आहे. जर आपल्याला नवीन नोंदणी करायची असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. आतापर्यंत आपल्याला पीएम किसानचा एकही हप्ता मिळाला नसेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपली जमीन कधीपासून असली पाहिजे, आपल्या नावाचे जे काही वारसाधारक असतील त्यांची जमीन कधीपासून असली पाहिजे आणि जर आपल्याला दोन हजार रुपयाचा लाभ घ्यायचा असेल, पीएम किसानचा लाभ जर घ्यायचा असेल, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा जर लाभ घ्यायचा असेल तर ही माहिती आपल्यासाठी महत्वाची असणार आहे. मंडळी, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही नमो शेतकरी सन्मान निधी योजना असेल ती राज्य सरकारच्या माध्यमातून चालू झाली होती आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो पीएम किसान ही योजना चालू करण्यात आली होती. या पीएम किसानच्या योजनेच्या अंतर्गत जे काही नियम होते ते दोन हजार एकोणीसचा नियम होता. म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या पूर्वी आपल्याकडे जी काही जमीन असेल त्या लाभार्थ्याला हे पैसे मिळणार होते, अशा पद्धतीची अंमलबजावणी करण्यात आली होती. आणि त्याचबरोबर दोन हजार एकोणीसची जमीन जमीन जरी असेल आपल्याकडे नाही, आपण आतापर्यंत नोंदणी केली नसेल तर आपल्याला नोंदणी करता येणार आहे. वेबसाईट सुद्धा सुरू झालेली आहे. परंतु दोन हजार एकोणीसची जी काही जमीन असेल त्यामध्ये आपण जर लाभ घेतला नसेल तर अशा शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर जे काही आपले वारसा असतील, म्हणजे वडिलाची जमीन असेल, ते मयत झाले असेल किंवा पत्नीची जमीन असेल, तिच्या नावावर जमीन असेल, त्याची पॉलिसी आपल्या मुलाच्या नावावर ट्रान्सफर करायची असेल किंवा तीच पॉलिसी परत आपल्याला जे काही लाभार्थी असेल, वारसा असतील त्यांच्या नावावर जर ही पॉलिसी ट्रान्सफर करायची असेल तर अशा व्यक्तींना मात्र फॉर्म भरता येणार आहे. आणि त्याचे नियम सुद्धा करण्यात आलेले आहे. जे काही कृषी अधिकारी आहेत, जिल्हा कृषी अधिकारी आहेत, त्यांना त्यांची अथॉरिटी देण्यात आलेली आहे आणि ती काही फॉर्म भरल्यानंतर जी काही माहिती असेल ती अप्रूव्ह करतील आणि अप्रूव्ह केल्यानंतर जी काही माहिती असेल ते केंद्र सरकारला पाठवण्यात येईल आणि त्यानंतर आपल्याला पीएम किसानचे जे काही दोन हजार रुपये असतील ते इथून पुढचे हप्ते मिळणार आहेत. अशा पद्धतीने एक महत्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.